ठेवीदारांना तात्काळ पैसे द्या, स्वाभिमानीचा मोर्चा. दिघंची येथील महालक्ष्मी पतसंस्थेच्या ठेवीदारांना तात्काळ पैसे द्या, कर्जदारांच्यावर जप्तीची कारवाई करा, चाचणी लेखापरीक्षण तात्काळ करा आदी मागण्यांसाठी आटपाडी दुय्यम निबंधक कार्यालयावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. मोर्चाचं नेतृत्व जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी केलं. संस्थेच्या अध्यक्षांनी तात्काळ ठेवी द्याव्यात, अन्यथा त्यांच्या मालमत्तेवर कब्जा करण्याचा इशारा जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी दिला. ठेवी आमच्या हक्काच्या नाही कुणाच्या बापाच्या. संचालक मंडळाचं करायचं काय? खाली मुंडी वर पाय, एकच गट्टी राजू शेट्टी, महेश भाऊ तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देत मोर्चाला अण्णाभाऊ साठे चौकातून सुरुवात झाली. पोलीस स्टेशन, तहसीलदार कार्यालयाच्या समोरून हा मोर्चा दुय्यम निबंधक कार्यालयात बैठक झाली. यावेळी दुय्यम निबंधक सौ सुषमा शिंदे यांनी सांगितलं, 27 कर्जदारांच्या मालमत्तेवर जप्तीची कारवाई लवकरच करू. आणखी 25 कर्जदारांच्या मालमत्तावर जप्तीची कारवाई लवकरच करण्यात येईल. तसेच उर्वरित सर्व 100 कर्जदारांवर ही 101च्या कारवाई करून सर्व ठेवीदारांच्या ठेवी परत देण्यासाठी सर्व ते प्रयत्न करण्याची ग्वाही दिली. लेखापरीक्षक उमेश चोपदार यांनी येत्या 15 दिवसात चाचणी लेखापरीक्षण अहवाल तयार करून सादर करू. यावेळी महेश खराडे म्हणाले, 3 महिन्यांपूर्वी संस्थेच्या अध्यक्षांच्या घरावर मोर्चा काढण्यात आला होता. तेव्हापासून एक रुपयाही वसूल झाला नाही. सहकार विभाग काय करतोय? 101 आणि जप्तीची कारवाई करायला उशीर का होतोय? ठेवीदारांनी पै पै करून पैसे संस्थेत ठेवी ठेवल्या, मात्र संचालक आणि सचिवाच्या चुकामुळे संस्था अडचणीत आली आहे. कर्जाचे चुकीचे वाटप, विनातारण कर्ज, वसुली न करणं आदी कारणामुळे 4 कोटींच्या ठेवी आणि ठेवीदार अडचणीत आले. मात्र ज्यांनी चुका केल्या त्यांना आम्ही सोडणार नाही. अध्यक्षांची मालमत्ता विकून पैसे द्यावेत, अन्यथा त्यांच्या मालमत्तेवर ठेवीदार कब्जा करतील. त्याचबरोबर ग्राहक न्यायालयात आम्ही दाद मागणार आहोत, त्यामुळे आम्हाला ठेवी द्यावात, अन्यथा अध्यक्ष सचिवाला तुरुंगाची हवा खायला भाग पाडू. यावेळी विजय माने, पांडुरंग शेरकर, मधुकर मोरे, प्रकाश भोसले, विजय यादव, निवृत्ती औंधकर, मारुती भोसले, नवनाथ लोखंडे, गणपती शिंदे, निशिकांत पोद्दार, उत्तम चंदनशिवे आदींसह मोठ्या संख्येने ठेवीदार उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.
आटपाडी तालुक्यातल्या दिघंची येथील महालक्ष्मी पतसंस्थेमध्ये 4 कोटीचा अपहार झालेला आहे आणि 4 कोटीच्या ठेवी शेतकऱ्यांच्या बुडालेल्या आहेत. या प्रश्नी आटपाडी येथील दुय्यम निबंधक कार्यालयावरती आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. यावेळी ARना निवेदन देण्यात आलं आणि त्यावेळी बैठक झाली. या बैठकीमध्ये तात्काळ ठेवी न दिल्यास संचालक मंडळाच्या मालमत्तावरती कब्जा करण्याचं धोरण घेण्यात येईल अशा पद्धतीची घोषणा करण्यात आली. त्याचबरोबर या प्रश्नी आम्ही ग्राहक न्यायालयातही दाद मागणार आहोत. तात्काळ लेखापरीक्षण करावं, 101च्या कारवाई तात्काळ कराव्यात अशा पद्धतीची मागणी या निमित्ताने करण्यात आलेली आहे.